नमस्कार मित्रांनो, आपलं आज दिवस मावळाच्या टायमिंगला लाईव्ह चालू आहे. कोण आलंय का नाही अजून live? Community guidelines. शेवग्याची खुडणी चालू आहे. हो का बघा, असा शेंडा काढायचा आहे डायरेक्ट शेतातून live. हे माझ्या पाठीमागं बघा, हो का, म्हणजे जवळजवळ 1 एकर आपला शेवगा आहे. झाडाची हाईट अजून हो का क्लिअर कसं येईल की काही कमरला आहे, काही डोक्याला, छातीला असं पण आहेत. तर मग आपण हे जेवढं आपण शेंडा खुडू, असा हात हात शेंडा लांबला की मग शेंडा खुडायचा. मग ती काम चालू आहे सध्या. याला काही एवढं टेन्शन नसतं हो का, उगे कडनं हिंडायचं. एक 8-10 दिवसाला चक्कर मारायची ह्याच्यात, म्हणजे आपल्याला समजते म्हणजे जास्ती झाड उंच जात नाही. आता असे शेंडे खुडून टाकायचे. आणि शेवग्याला मनुष्यबळ काही जास्ती लागत नाही. आपली लावण जी आहे ती 12 बाय 6वर आहे. 6 फूट 2 झाडामधलं अंतर आहे आणि 12 फूट 2 लाईनमधलं अंतर आहे. हे कोण नाही, लविश. हॅलो म्हण, हॅलो. मराठी समजती ना? हॅलो. शेवग्याची चालू आहे कटिंग. आपलं कुठंवर आलं होतं तर शेवग्याचे झाड लय उंच न जाण्यासाठी आपण हे असे ह्याचे शेंडे कट करायचे काय, त्याच्यामुळे झाड उंच जाणारच नाही, असं डेरेदार तिथल्या तिथेच होते झाड.
अजून थोडा दिवस आहे. बघा बघा, ह्याचे शेंडे नाही खुडलं का काय होते माहिती आहे का? हे पूर्ण सरळच असं जसे आपल्या इळूच्या वाशावनी एकदम सरळ उंच जाते. आणि फांदी म्हणजे शेंडा जर वरून कट केला तर मग शेवग्याचे झाड कमीत कमी सुरुवातीला गुडघ्याला, त्याच्यानंतर कमरेला, छातीला, डोक्याला, परत हात पोहोचल तिथं एकदा करायचा. त्याच्यानंतर थोडा फाटा वाकून सुद्धा करायचं. त्याच्यामुळे जरा कमी हे होते झाडं. असं एकदम आपलं लिंबुनीचे झाडं असतात बघा, लिंबूचे सेम तसं झाड बनतंय शेवग्याचं. म्हणजे की बाबा 10 फूट हाईट झाली तरी चालतंय आपल्याला, शेवग्याची शेंगा आरामात काढता येतात. आणि ज्यावेळेस समजा 10 फूट जरी हाईट झाली आणि शेवग्याला शेंगा लागल्या, त्याच्यानंतर त्या शेंगा ऑटोमॅटिक असं खाली येतात. म्हणजे वजन असते ना शेवग्याच्या शेंगाचं भरपूर, मग ते फाटे वागते तर बरोबर आपल्याला हाताने घेता येतात. आणि काही काही फांद्या तर एकदम खाली जमिनीपर्यंत सुद्धा जातात, म्हणजे वज्जानं बरं का. नंतर काही जण काय करतात, त्यांना शेंडा खोडायचा माहीतच नसते, मग ते आपलं भलतंच उंच जाते. मग ते काही कामच नाही, पुन्हा फसतेत, पुन्हा बोंबलतेत <laughs> की शेवग्यात काय नाही म्हणून, शेंगाच लागत नाहीत, असंच होतंय तसंच होतंय. चला, मी कधी लाईव्ह केलं नव्हतं, मला फक्त बघायचं होतं लाईव्ह कसं होते ते. आपल्याला एक 10 जण सध्या लाईव्ह आहेत. कुणाला अजून कमेंट करायची आहे का? हॅलो. हे बघा आता हे झाड कसे आहेत बघा, हे असे एकदम डेरेदार व्हायलेत का नाही? हे झाडं उंच जाणारच नाहीत. बघा तुम्ही, मी आता हे नंतर कंटिन्यू पण मेसेजेस टाकतो, म्हणजे आपला व्हिडिओ बनवून टाकतो, बघू काय होते. चला मित्रांनो, धन्यवाद. पुन्हा नंतर करीन अजून काहीतरी. नमस्कार.